जय महाराष्ट्र. आज सावरकर नगर शिवसेना विभागाच्या वतीने सन्माननीय विभाग प्रमुख राजेश शिरोडकर आणि प्रमिलाताई भांगे यांच्या नेतृत्वाने या ठिकाणी आज कौटुंबिक स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम आज पार पडला. अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये दिवाळीचा फराळ देऊन एकामेकाला शुभेच्छा दिल्या आणि असं वातावरण निर्मिती करून येणारे महानगरपालिकेचं इलेक्शन लक्षात घेऊन लोकांना एक इलेक्शन कशा पद्धतीचं असावं आणि कुठल्या पद्धतीचं काम करावं याची चालना देण्याचं काम आज या इथे पदाधिकाऱ्यांनी भाषणाच्या माध्यमातून लोकांना संदेश दिला. आणि या म्हाडा वसाहत स्थापन झाल्यापासून एकोणीसशे नव्वदपासून या ठिकाणी बरेचसे महानगरपालिकेचे इलेक्शन झाले, बरेचसे इथे नगरसेवक होऊन गेलेत. पण आज सावरकर नगरचा जे काही प्राथमिक गरजा आहेत त्या जशाच्या तशाच आहेत. मेन म्हणजे आज पाण्याचा प्रश्न एवढा जटिल होऊन बसलेला आहे. पाण्याची टाकी तुटलेली आहे आणि त्या त्या टाकीमध्ये माकड पडतात, पक्षी पडतात आणि तेच मला दोन दिवसापूर्वी त्या नळाच्या माध्यमातून ते त्या पक्ष्यांची पिसं हे मीडियाला दाखवण्यात आलं. महानगरपालिकेचे अधिकारी म्हणतात आमच्याकडे कंप्लेंट आलेली आहे, त्याच्यावर उपचार म्हणून काही झालं नाही. फक्त पाण्याच्या टाकीचं फक्त भूमिपूजन झालं. फक्त इथे आता जे काही इथे कार्यकर्ते आहेत आपण आमच्या विरोधातले, ते फक्त उद्घाटन करतात.